रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट या इस्माने मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी त्याच्या सप्ताह दरम्यान प्रवचनामध्ये हजारो लोकांच्या समोर मुस्लिम धर्मियांचे मुस्लिम धर्मगुरू यांची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक वक्तव्य केलं. सदरचं वक्तव्य सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसरलं. भारतात एक कोटीपेक्षा अधिक मुस्लिमांनी इस्लाम सोडला आहे. दहा वीस वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केलं त्यांनी इस्लामचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराविषयी काहीही आढळून न आल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला. मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला. ज्यांचा आदर्शच अत्याचारी आहेत त्यांच्याबाबत अजून काय सांगायचं? अशा स्वरूपात त्या प्रवचनामध्ये मुस्लिम धर्मियांबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्य रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यांनी केलं. या वक्तव्यामुळे व अशा प्रकारच्या खोट्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजादरम्यान मने कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या भामट्या रामगिरी महाराजाकडून मुस्लिम धर्मियांविरोधात जाणीव बुजून धार्मिक भावना दुखवून जातीय दंगल घडविणाऱ्या इराद्याने वक्तव्य केलं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या भोंदू रामगिरी महाराजाने केलेल्या वक्तव्यामुळे समाजातील एकोपा, सामाजिक बंधुभाव धोक्यात येऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. येणारे उत्सव, आगामी निवडणुका लक्षात घेता आपण याबाबतचं गांभीर्य ओळखून रामगिरी गुरु महाराज सराबेट, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद याच्यावर धार्मिक भावना भडकवल्या व त्या अनुषंगाने विविध फौजदारी कलम अंतर्गत आपल्या ठाण्यात गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी ही विनंती. अर्जदार जमियत उलेमा ए हिंद सांगली सय्यद अर्शद मदनी, हाफिज मोहम्मद अली मल्ला, अकबर नझीर शेख, मौलाना सदर आलम कासमी, हाफिज साद शेख, हाफिज नौमान मुजावर, हाफिज महमुद्दीन शेख, मौलाना इनाम हसन मल्ला, मौलाना अब्दुल करीम इशाहती, मौलाना इम्रान मुजावर, हाफिज सलमान तककली, मौलाना शुएब मजहरी, मौलाना जिला रहमान बंगाल, ऐफती सादिक साहब, हाफिज सदाम, हाफिज मंसूर.
बापूजी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले. त्यांनी जे मुस्लिम धर्माबद्दल आणि प्रेषितांबद्दल जे चुकीचे उद्गार ज्या कोणी व्यक्तीने काढले त्याबद्दल त्या दुःख व्यक्त केलं, त्याचा रोष व्यक्त केला, त्याबद्दल त्याच्याविरुद्ध कारवाई व्हावी ही अपेक्षा व्यक्त केली. मी पोलीस प्रशासनातर्फे सांगू शकतो की या जिल्ह्यामध्ये सदर व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. इस्लामपूर पोलीस स्टेशनला त्याचा एफ I R झालेला आहे, त्याचा तपास चालू आहे. मौलाना साहेबांना सांगितल्यानंतर मौलाना साहेबांनी त्यांचं निवेदन स्वीकारावं, मुस्लिम धर्माच्या भावना समजून घ्याव्यात आणि मुस्लिम धर्माबद्दल दोन शब्द आमच्या खाली जे कार्यकर्ते आलेत, अनुयायी आलेत त्यांना सांगावेत अशी त्यांनी विनंती केलेली आहे. त्यांचा मान सन्मान ठेवून, इस्लाम धर्माचा आदर ठेवून मी तुम्हाला एवढंच सांगेन की या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनातर्फे त्या व्यक्तीवर एफ I R दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे. ज्या कुणाला त्या आणखीन त्याबद्दल काही स्टेटमेंट नोंदवायचं असेल तर इस्लामपूर पोलिसांना नोंदवायचं आहे. आणि बदलापूर घटनेसंदर्भात देखील त्यांनी दुःख व्यक्त करून, कोलकात्याच्या घटनेबद्दल व्यक्त करून त्यामधील दोषींना देखील कारवाई व्हावी हे त्यांनी निवेदन आमच्याकडे आणलेलं आहे. ते निवेदन मी आता स्वीकारणार आहे. आणि कुठली ती घटना होती ती सिन्नरची ना, सिन्नरच्या घटनेबद्दल देखील ते निवेदन जे देणार आहेत, मुस्लिम धर्माच्या प्रेषिताबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत ते देखील निवेदन मी या ठिकाणी स्वीकारत आहे. आणि सर्व मुस्लिम धर्मियांना आमची विनंती आहे, आमचं एक आव्हान आहे की हो, तर मुस्लिम धर्मियांनी आज प्रेषिताबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन निवेदन दिलेलं आहे आणि तुमच्यामधली संवेदनशीलता दाखवून बदलापूर आणि कलकत्त्याच्या घटनाबद्दल देखील निषेध नोंदवलेला आहे. याबद्दल मी मौलाना साहेबांच्याकडून त्यांचं निवेदन आता घेत आहे. आपण देखील शांतता राखावी, आपल्या काम तक्रारीवर कारवाई योग्य रीतीने पूर्ण होईल.